तेल आणि तूप काहीही न वापरता बनवलेलं अतिशय स्वादिष्ट आणि तितकंच आरोग्यास अगणित लाभ देणारं असं आहे हे शेवग्याच्या शेंगांचं सूप. तर नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सुरुवात करू आजच्या रेसिपीला. दोन व्यक्तींसाठी जर सूप बनवायचं असेल तर दोन शेंगा पुरेशा होतात. त्या स्वच्छ धुवा, कापून घ्या. कापताना त्यांची जेवढी निघेल तेवढी साल काढा. शेवगा हा आरोग्यासाठी खजिना आहे. त्याची शेंगच नाही तर पानं, फुलं यांना आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतं. यातील व्हिटॅमिन सीमुळं सततचा सर्दी, ताप, खोकला उद्भवणं पण कमी होतं. तसेच पांढऱ्या रक्तपेशी वाढतात. भरपूर कॅल्शियममुळं हाडं मजबूत होतात. यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज पण आहेत. असं शेवग्याबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे. तर अशा शेंगा कापून झाल्यानंतर थोडा कांदा, टोमॅटो, चार लसूण पाकळ्या, अद्रक कापून घ्या. ते सगळं कुकरमध्ये टाका. दोन ग्लास पाणी ओता. चवीनुसार साधारणतः अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद टाका. सूप थोडंसं तिखट हवं असेल तर एखादी हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता, पण मला हे तिखट नको आहे म्हणून मी टाकत नाही. दहा ते पंधरा मिनिट गॅसवर कुकरला दोन तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करा. कुकर थंड होऊ द्या. आता कुकर थंड झालाय. बघा, शेंगा पण खूप छान शिजलेल्या आहेत. एका चाळणीमध्ये हे सगळं मिश्रण टाकून गाळून घ्या. आता वर राहिलेल्या सर्व शेंगा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचेत. केलेलं सर्व वाटण पुन्हा चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित हलवा. त्यातला सर्व गर निघाला पाहिजे. शेवटी फक्त चोथा शिल्लक राहील एवढं ते पिळून घ्या. आता ह्या भांड्यातलं सर्व सूप एकत्र मिसळा. तुम्ही हे असंच पिलात तरीसुद्धा खूप छान लागतं, पण आणखी चवीत भर पडण्यासाठी पनीर चिली मसाला मिक्स तुम्ही पाहताय तो अर्धा चमचा आणि धणे पावडर अर्धा चमचा टाका. ह्याला आणखीनच मस्त चव येते. मसाले टाकल्यावर तुम्ही त्याला एक उकळी पण देऊ शकता. शेवग्याच्या शेंगाचं आरोग्यदायी सूप तयार आहे, ज्याचं घरातल्या लहानांपासून मोठ्यांनी सर्वांनी सेवन केलंच पाहिजे. प्रत्येकाच्या तब्येतीनुसार किती घ्यावं यासाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि अवश्य बनवा. आपण पुन्हा भेटूच आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.